नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अनिशाच्या येण्याने मात्र शारदाला कळतं की काव्याने किती मोठी चूक केलेली आहे आणि इकडे मानिनीशी फोनवर बोलताना काव्याने केलेल्या चुकीबद्दल मात्र शारदा तिची माफी मागत असते. तेव्हा मानिनी म्हणत असते, तुम्ही माफी मागू नका शारदा वहिनी. तेवढ्यातच अनिशा मात्र आता ओढतच तिला घेऊन येते खाली, परंतु आता काव्याला तिची आई खूपच ओरडू लागते आणि पुन्हा म्हणते, आधी तू तुझ्या सासूबाईंना सॉरी म्हण, तुझ्याशी मी नंतर बोलते. तेव्हा मात्र आता तिची फोन घ्यायची इच्छा नसते, परंतु आईच्या आग्रहाने ती फोन घेते. त्यानंतर मात्र आता मानिनी तिच्यावर भयंकर चिडते. तेव्हा ती सांगू लागते की काकू, मी पार्थला मेसेज करणारच होते. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, केव्हा करणार होतीस, तो वेड्यासारखा रस्त्यावर तुला शोधत फिरतो आहे, माहिती आहे का तरी तुला, आणि किती हा निष्काळजीपणा, असं म्हणून तिला आता खूप ओरडू लागते. तेव्हा मात्र आता तिची चूक असल्यामुळे ती शांतपणे ऐकून घेते. त्यानंतर मात्र असं अचानक काय झालं आणि तू उठून निघून गेली असं विचारल्यावर मात्र ती म्हणते, मला अभ्यास करायचा होता. तर आता मानिनी म्हणते, काही पण काय, इथे काय स्टडी रूम वगैरे नाहीये का, सेपरेट खोली नाहीये का? तर बरं ठीक आहे, गेलीस आहे ना, घे आता माहेर पण एन्जॉय कर, पण पुन्हा येणार आहेस की नाहीस? आणि आता असं म्हटल्यावर मात्र लगेचच काव्या म्हणते की कळवते काकू मी. तर तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते, हो ते तरी आठवणीने कळवा. आणि असं म्हणत आता ती फोन ठेवून देते. त्यानंतर मात्र काव्या रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे आता मानिनी शारदाने फोन घेतल्यावर म्हणू लागते की मी तुमच्याशी नंतर बोलते, आणि असं म्हणून आता फोन ठेवल्यावर इकडे मात्र मानिनी खूप स्ट्रेसमध्ये येते, त्यामुळे ती खूप पॅनिक होते. वसुंधरा तिचे कान भरण्याचा प्रयत्न करते, परंतु मला शांत बसू द्या असं म्हणून ती ओरडते. इतक्यात नंदिनी, काय झालं आई, तुम्ही शांत व्हा असं म्हणतात. दुसरीकडे जीवा मात्र पार्थला म्हणतो, तुला तिच्या वागण्याचा त्रास होत नाही का? तेव्हा पार्थ म्हणतो, जेव्हा एखादा माणूस त्याच्यासाठी काहीतरी फील करतो ना, तेव्हा मात्र त्या व्यक्तीच्या चुकांचा त्रास होत नसतो. आणि आता जीवाला मात्र कळत असतं की पार्थ पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडालेला आहे. त्यानंतर आता जीवा त्याची समजूत काढून त्याला पाणी वगैरे देतो. दुसरीकडे मात्र काव्या अभ्यास करत असते. तेवढ्यात तिथे अनिशा कॉफीचा कप घेऊन येते. सवयीप्रमाणे काव्या म्हणते, पार्थ मला नको आहे आत्ता कॉफी. तर तेव्हा अनिशा तिला चिडवू लागते. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे चला आता झोपायची तयारी करूया, मी आथरून टाकते खाली. तर तेव्हा आता अनिशा म्हणते, खाली कशाला झोपायचं आहे, आपण दोघी झोपूया की बेडवर. तर आता इकडे असताना सुद्धा पुन्हा पुन्हा तिला पार्थची आणि रूमची आठवण येत असते. दुसरीकडे मात्र आता जीवा मनाशी ठरवतो, कारण जीवाला पार्थचे शब्द आठवतात आणि आता काहीतरी डिसिजन घ्यायलाच हवा असं तो म्हणत असतो. तेवढ्यातच तिथे मात्र नंदिनी येते आणि तो काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतो आणि नंदिनीला बघताच तो पुन्हा थांबतो, कारण नंदिनी मात्र उशी ब्लँकेट वगैरे घेऊन बाहेर चाललेली असते. तो तिला अडवतो. तेव्हा नंदिनी मात्र त्याला ठामपणे सांगते, आता माझी जागा मला कळली आहे, मी बाहेर हॉलमध्येच झोपणार. परंतु आता जीवा तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण नंदिनी म्हणते, नाही, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथे थांबणार नाही आणि तुम्ही काळजी करू नका, सगळे झोपल्यावरच मी झोपेल आणि सगळे उठायच्या आधी माझं आवरून होतं, असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे आता जीवा खूपच पॅनिक होतो. तो म्हणतो काही केल्याने आता नंदिनी ऐकणार नाही, तिला तिच्या प्रश्नांचं उत्तर द्यायलाच हवं, पण त्याआधी मला माझ्या मनातला गोंधळ थांबवायला हवा, काही केल्याने माझ्या मनातलं आता काव्यापर्यंत पोचवायलाच हवं, असं म्हणून आता तो पक्का विचार करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की विक्रम ऑफिसवरनं घरी आल्यावर नंदिनीला म्हणतो की काव्या घर सोडून गेली आहे ना, जर का माझ्या जीवाची बायको घर सोडून गेली असते ना तर त्यांनी मात्र अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. दुसरीकडे नंदिनी झोपी गेल्यावर मात्र जीवा तिथे येतो आणि प्रेमाने तिच्या अंगावर पांघरून घालतो. दुसरीकडे मात्र आता मानिनीच्या मनामध्ये मोठी शंका येते, त्यामुळे ती बोर्डावर आता चौघांची पण नावं लिहिते. पार्थच्या मनामध्ये काहीच नाहीये हे मात्र तिच्या लक्षात येतं, परंतु या तिघांच्या मनामध्ये काहीतरी आहे आणि हा गुंता सोडायलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे असा मात्र ती विचार करत असते. दुसरीकडे आता जीवा वेषांतर करून काव्याच्या घरापर्यंत पोचतो आणि काव्याला आपल्या मनातलं सांगण्याचा प्रयत्न करतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.